भाजपचे उमेदवार आहेत. भाजपच्या उमेदवाराच्या घरामध्ये मुस्लिम मतं काय करतायत हा माझा विषय होता. साहेब आमचे पक्षप्रमुख आहेत आणि साहेबांना सगळी वस्तुस्थिती माहिती आहे. निलेश इथे काय करतोय, कशासाठी करतोय, आणि साहेबांचा नेहमी आशीर्वादच माझ्यावर राहिलेला आहे. पक्षाचं त्याच्यामध्ये कुठेही नुकसान होऊ नये हाच माझा हेतू सुरुवातीपासून राहिलेला आहे आणि पुढेही राहील. शिंदे साहेबांना जो पक्ष अभिप्रेत आहे, जो रिझल्ट अभिप्रेत आहे, तो रिझल्ट देण्याचं काम मी इकडे करतोय. साहेबांना सगळी वस्तुस्थिती प्रत्येक जिल्ह्याची माहिती आहे, म्हणून त्यांना हे सगळं, हे ज्या काही घडामोडी इकडे चालू आहेत त्या सगळ्यांचा अंदाज असावा आणि साहेबांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत मला या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून.
साहेब, सिंधुदुर्गच्या निवडणुकीमध्ये कणकवलीमध्ये नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने आपण समीर नलावडे यांच्या घराच्या बद्दल मुस्लिम समाजातील काही नागरिक राहत आहेत असं म्हटलं होतं. मात्र समीर नलावडे असं म्हणाले की बाकी राणे कुटुंबाचा मी आदर करतो, मात्र nilesh rane यांनी माझ्या घरापर्यंत येता नाही होतं.
पहिलं तर मी समीर नलावडे व्यक्ती म्हणून कोणाच्या घरावर गेलेलो नाही. ते नगराध्यक्षपदाचे भाजपचे उमेदवार आहेत. भाजपच्या उमेदवाराच्या घरामध्ये मुस्लिम मतं काय करतायत हा माझा विषय होता. समीर नलावडे हा विषय माझ्यासाठी पर्सनल विषय नाही किंवा मी घेतलेला नाही. दुसरं कुठलं नाव असतं तर मी ते नाव घेतलं असतं. समीर नलावडे हा विषय कुठे आला? तुमच्या घरात ती मुस्लिम मतं आहेत, तुम्ही नगराध्यक्ष पदाचे कॅन्डिडेट आहात. अच्छा, मी शिरसाटांचं पण नाव घेतलेलं आहे. मी एक कोण त्यांचे एक मित्र आहेत बाजूच्या वॉर्डमधलं, मी काल पोस्ट देखील केलेली आहे, डिटेल सगळे टाकलेले आहेत. मी जी तक्रार निवडणूक आयोगाला केलेली आहे हा माझा आणि निवडणूक आयोगाचा प्रश्न आहे, समीर नलावडेंचा नाही. त्यांनी तो पर्सनल का घेतला हा ह्याचं उत्तर ते देऊ शकतील. मी निवडणूक आयोगाला विचारलं की अमुक अमुक घर क्रमांक आहे, त्या घर क्रमांकामध्ये ही लोकं काय करतायत, ते राहतात का तिकडे? मला अधिकार आहे विचारायचा, माझाही पक्ष उतरलेला आहे निवडणुकीमध्ये आणि प्लॅटफॉर्म हा समान पाहिजे. मतदार अगोदरच ठरवून ठेवले असतील, मग या निवडणुकीला उपयोग काय? हा माझा विषय होता. माझा थेट प्रश्न हा निवडणूक आयोगाकडे आहे. समीरने का उत्तर दिलं? तुम्ही निवडणूक आयोगाला उत्तर द्या, मी तुम्हाला नाही प्रश्न विचारला आहे. मी निवडणूक आयोगाला प्रश्न विचारला, निवडणूक आयोगाने मला त्याच्यावरती उत्तर द्यावं. म्हणून मी कोणाच्या घरावर गेलेलो नाही.
माझा प्रश्न हा निवडणूक आयोगाकडचा होता. त्यांनी निवडणूक आयोगाला ते उत्तर द्यायचं आहे, मला उत्तर द्यायचं नाही आहे. म्हणून हा प्रश्नच मुळात त्यांच्यासाठी नव्हता. ते मला कशाला उत्तर देत आहेत?
विकासाच्या मुद्द्यावर बोला, बाकी कुठल्याही विषयावर चर्चा करणार नाही सध्या तरी. आणि जे विरोधक आहेत त्यांनी देखील विकासाच्या मुद्द्यावरच मतं मागायची असं काल पालकमंत्री म्हणाले.
आम्ही तेच करतोय. आम्ही मागच्या 5-10 वर्षामध्ये कणकवलीमध्ये जे जे शब्द दिले गेले, आज त्याची परिस्थिती काय आहे त्या सगळ्या विकास कामांची, ती विकास कामं कुठपर्यंत आली, काय काय झालं त्या शहरामध्ये, भूखंड कसे बदलले गेले, काय काय त्याच्यामध्ये ठरवलं होतं पण झालं नाही. 10 वर्षानंतर आपण एक अँटी इन्कम्बन्सीच्या फॅक्टरला सामोरं जात आहोत. आपण विकासाचा प्लॅन आता देऊन उपयोग नाही, तुम्ही डिलिव्हर काय केलं हे सांगितलं पाहिजे. आम्ही मालवणमध्ये विकासाचा प्लॅन ठेवतोय. कशासाठी ठेवतोय की आमची सुरुवात आहे. जे आमदार म्हणून मला मागच्या 1 वर्षात जमलं ते पुढच्या 5 वर्षामध्ये नगरपंचायत, आमची नगर परिषदेमध्ये आम्ही ते डिलिव्हर करणार आहोत. तुम्ही 10 वर्षाच्या सत्तेनंतर तुम्ही आम्ही हे करणार आहोत असं नाही सांगू शकत. तुम्ही केलं काय हे तुम्हाला दाखवावं लागेल. जेवढी आश्वासनं दिली मागच्या 10 वर्षामध्ये ती आज कुठे आहेत? हवेत विरली किंवा समुद्रात बुडाली, काय झालं त्या आश्वासनांचं हे आम्ही लोकांना विचारतोय.